तर हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव ए पाठी बघ पाठी बघ सासरची माणसं. तर चला, आता टाकीतलं पाणी आजही संपलंय, वरच्या टाकीतलं पाणी. तर आता मी काय करणार आहे, भांडे मी बाहेर घेऊन जाणार आहे घासायला, कारण की ना पाणीच नाही, सारखं बाहेरून पाणी आणायचं म्हटल्यावरती लय पाणी लागतं. त्याच्यामुळे मी बाहेर बसून मस्तपैकी भांडे घासणार आहे. तर सगळं नाश्ता वगैरे झालाय. काय चाललंय? आहे का बर्फ त्याच्यात? बर्फ खाण्यासाठी बघा हे कसे करते ते.
प्रांजल ये.
ए जा प्रांजल आंघोळीला.
हा थांब.
नाही बर्फ नका, बर्फ खाऊ. तर चला पटापट आवरायचे आणि आम्हाला आज कुठेतरी जायचे, स्पेशल ठिकाणी जायचे. तुम्हाला नको सांगूस.
सांगू?
यांना बघा हे बर्फ असे खातात की जसं आईस्क्रीम खायचं. अरे खोकला सर्दी होईल. मम्मीला सांगू काय? सांगू सांगू काय? करू फोन तिथे? करू काय फोन मम्मीला? चालले बर्फ, स्प्राईट, ज्यूस, आईस्क्रीम. अरे रे रे रे, म्हणजे अशा वातावरणात पावसाचं वातावरण होते आणि थंडगार खायचं चालले. आणि ताई तिकडं आहेत आणि सर्दी खोकला अशा वातावरणात दुखणं जास्त येत असते. तर चला आता ते माझं नाही ऐकते, तरी मी त्यांना म्हटलं मी बर्फ नाही करते बाटलीमध्ये. चला पटापटा आवरून घेते. किचन आपलं सगळं साफ झाले, एकदम स्वच्छ मस्त झाले. आता झाडू मारायचं आहे. आता एवढं सुकलं नाही अजून. लय ऊन पडले आज, ऊन पडले. काल दोन दिवस ऊन नव्हतं, आज जरा ऊन पडले. चलो अभी हम मारते हैं झाड़ू. चलो चला. चला बसले होते दीदी आता यांच्याकडे ठेवा, जिम्मेदारीने ठेवतो.
हम्म.
झाडं बघा किती भारी. चला प्रिशा मॅडम.
अं, काकू.
लय इकडं प्रीतीच्या घरी तर चाललंय. तर आता आलोय. भयंकर वारा. तिचं घर, इकडं त्यांचा वाटा. तिची मम्मी गेली घरी कामाला. मस्त आहे रील्स काढायला इथं त्यांच्या इथं मस्त हवा बिवा. ते रॉकी त्यांचं. चल जाऊ. आयशा मस्त प्रीतीचं
बरी आहे ना तब्येत?
धरते तिला बघ, हिला बघ. मी आले काकांना भेटून. आता आम्ही आलो प्रीतीच्या घरी त्यांच्या पप्पांना भेटायला. तर बघूया, दाखवत नाही कारण नको. तर चला बघू, गप्पा गोष्टी होतील आणि मग लवकर आम्ही रिटर्न जाणार. हा हे बघा प्रीतीची शेती. <laughs> ते घास पण त्यांचंच आहे का?
हा आहे, हा ऊस आहे.
बाजरी चांगली आली कुणाची?
उन्हाळा बाजरी.
हाय कर्जत मध्ये थांबले भाजीला घ्यायला.
ए नको बाळा, थांब मी आपा.
आहे ते इथं थांबले. काय चाललंय प्रिशा प्रांजल? काय करती? काय चाललंय? काय घ्यायचंय? यांचं चाललंय कुरकुरे घ्यायचं. काय घ्यायचं?
कुरकुरे.
दीदी थकली? लय थकलो आम्ही, लय थकलो देवा. दिवसभर काम केलं, जेवलं दुपारचं आणि लगेच आम्ही निघालो. तर घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे. दीदी ग दीदी. चला बिर्याणीचा बेत होता पण बरं झालं बिर्याणी नाही केली. मग भात आणि कालवण करायचे. चला घरी जातो आम्ही थोड्याच वेळात. ते थकले का? हा माझ्या हातातच आहे. ती दुसरी घेतली का? चलो माय हॅपी. मी लगेच करणे का स्वयंपाक. आताच आलोय आम्ही सगळेजण. आता स्वयंपाक करायचा आहे. चिकन लाय आहे चिकन. चला सगळं आणलं का कोथिंबीर ते?
ग्लास आहे ना होते ते ग्लास द्या बरं.
हम्म.
पेशंट बघायला ये.
आमच्या करा एवढं झालं
हम्म.
चौकट. खोबरं कशाचं?
कसं आहे डब्यात खालच्या आहे का?
हं? हं. हे पहिलं आहे ना?
हा, दुसरं ते डब्यात आहे. पहिलेच द्या मग. रस्ता जास्त करावा लागेल.
हम्म. नाही, भाताला एवढा नाही लागत.
हा.
पण उद्या रा रा थोडं हे लावायचं काय
फुटाणे पुढे फुटाणे.
हळूहळू
आई, मला खोबरं दे.
हळूहळू चालू.